बुलढाणा जळगाव जामोदमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये दगडफेक केली गेली. तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावर आता दोषींवर कारवाई केल्याशिवाय विसर्जन करणार नाही असा पवित्रा आता मंडळांनी घेतलेला आहे. पंधरा मंडळं जळगाव जामोद शहरात थांबून आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद शहरात सुरू असलेल्या शांततेतील गणेश उत्सर्जन मिरवणुकीवर काल असामाजिक तत्वांकडून दगडफेक करण्यात आली होती. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर तणाव जो आहे जळगाव जामोदमध्ये या ठिकाणी काही जळगाव जामोद शहरात दाखल झाले होते. मात्र दगडफेक करणाऱ्या असामाजिक तत्वांवर कारवाई गणेश भक्त जळगाव जामोद होते. अत्यंत शांत पद्धतीनं आपला विरोध आहे गणेश भक्त या ठिकाणी करत होते. मात्र जळगाव जामोद विभागाचे डीवायएसपी या ठिकाणी आले, आपल्या पोलीस तुकडींचा बळाचा वापर करून गणेश भक्तांवर अमानुषपणे त्यांनी या ठिकाणी लाठी हल्ला केला. त्यानंतर या लाठी चार्ज नंतर कुठेतरी गणेश भक्तांमध्ये मोठी संतापाची लाट उसरली होती. भाजपचे आमदार संजय कुटे या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी म्हटलं की जोपर्यंत कारण नसताना गणेश भक्तांवर लाठी चार्ज करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत गणेश विसर्जन मिरवणुका पुढे जाणार नाही. तब्बल पंधरा गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेले मंडळ जे आहे काल रात्रीपासून सध्या इथं आहे त्या स्थितीमध्ये उभे आहेत. मात्र आता यावर तोडगा निघालेला आहे. आमदार संजय कुटेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पोलिसांवर कारवाई करण्याचे आश्वासन गृहमंत्र्यांकडून आमदारांना देण्यात आले आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी पोलीस अधिकाऱ्यांना आता कारवाई कारवाईची जी लटकती तलवार जी आहे ती आपल्याला असताना पाहायला मिळणार. त्यामुळे या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होईल या आश्वासनानंतर आता अखेर जळगावमध्ये बंद असलेली हे गणेश विसर्जन मिरवणूक पुन्हा एकदा या ठिकाणी पूर्ववत सुरू होत असल्याचे चित्र आपण या ठिकाणी पाहतोय. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.